बसून एक निर्णय घेतला आणि तो निर्णय की आजचा दिवस दिवाळी साजरी करायची नाही आणि त्याचं महत्त्वाचं कारण आपण बघितले गेले महिनाभर महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होती काही ठिकाणी फूल होता काही ठिकाणी महापौर होता आणि याच्यामध्ये शेती उद्ध्वस्त झाली शेती नुसती उद्ध्वस्त नाही तर पीक या जमिनीत यायचं ती जमीनच खरजून गेली आणि त्यामुळं हा सवन शेतकरी हा अत्यंत अस्वस्थ आहे त्याच्या दृष्टीनं जमीन शेतीची हे त्याचं सर्वस्व आहे आणि त्याचं सर्व केलं तर कोणत्या मनस्थितीत तो दिवाळी साजरा करणार आणि म्हणून त्याच्या या दुःखामध्ये आमच्या संघटनेनं सहभागी व्हायचा निर्णय घेतला दोन गोष्टी त्याच्यामध्ये आहेत की संकट येतात येत नाही असं नाही तर अशा वेळेला ज्यांची आता राज्याची देशाची सत्ता आहे त्यांची ही जबाबदारी असते संकटग्रस्त लोकांना संकटातून बाहेर काढायला हातभार लावायचा आता राज्य सरकारने काही चोखली रक्कम काही लोकांना जाहीर केली पण नुकसानीचं स्वरूप हे खरेदीच्या नंतर ये हो, करने हाँ या चौकरी रकमेचा उपयोग त्याला पुन्हा उभा करण्यासाठी होईल असं त्यांना वाटत नाही आणि त्यामुळं राज्य सरकारवरसुद्धा हा संकटग्रस्त नाराज आहे मला असं वाटतं माझा या सगळ्या प्रश्नात बघायचा दृष्टिकोन हा वेगळा आहे इथं मी राजकारण आणू इच्छित नाही पण संकटग्रस्त लोकांना संकटातून बाहेर काढण्यासाठी सगळ्यांनी मिळून प्रयत्नाची फराक असता ही केली पाहिजे आणि ती तयारी राज्य सरकारला आम्ही लोकांनीसुद्धा दाखवई पण मोकळ्या हाताने मदत करण्याची तयारी आत्तापर्यंत दिसत नाही त्यामुळं नाही झालं आजचा दिवस साधा करायचा नाही असा निर्णय आमच्या सगळ्यांना घ्यायला जातो मी एवढं सांगू इच्छितो की हे जे काही घटत आहे हे दुःखद आहे त्याच्यात अधिक भाषा नको साधला पुरंदरमधील शेतकऱ्यांशी संवाद साधला त्यावेळी शेतकऱ्यांनी मोबदला अजून आम्हाला टिकले झाला नाही त्यामुळे नाराजी कुठंतरी व्यक्त केलेली आहे त्याची तुम्ही संवाद साधता काय देखील मोबदला हा नाही ना। ना। त्यांनी जे विषय मांडले एक तर त्यांचं म्हणणं तरी जागाच वाढला आता हा निर्णय काही मी घेऊ शकत नाही के अधिकारी घेऊ शकत नाही केंद्र सरकारचा अभ्यास नाही जर विमानतळ कुठं रडायचा हा निर्णय शेवटी केंद्र सरकार घेईल प्रश्न असा आहे की जिथं काढल्या जाईल त्या संबंध शेतकऱ्यांची शेती ही चांगल्या घेतली जाईल आणि अशा सगळ्या वर्गाचं पुनर्वसन आणि त्यांचे नुकसान भरता येईल कशी द्यायची कशी दिली जाईल यासंबंधी या संबंध शेतकरी वर्गाच्यात अस्वस्थता आहे आणि त्यामुळं विरोधसुद्धा आहे आमच्या सगळ्या चर्चेमध्ये मी एवढंच सांगितलं की कुणीतरी गैरकायद्याने तुमची जमीन काढू शकत नाही विमानतळ झाला भाजी हे जर सगळ्यांचं म्हणणं असेल तर ज्या जागेवर होणार आहे त्या भागातल्या शेतकऱ्यांच्या जमीन असं तिथं हलवाग आहेत आणखी शेती आहे पाणी आहे रस् इरिगेशन आणि त्यामुळे त्यांना उद्वर्ष करून चालणार नाही त्याला योग्य ते नुकसान भरपाई आणि पर्यायी जमीन या दोन्ही गोष्टी द्याव्यात ही मागणी त्यांची होती मी त्यांना एवढंच सांगितलं की मी राज्य सरकारला मुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांना विनंती करणार आहे की तुम्ही या कामाच्यासाठी बैठक बोला आम्हाला लोकांच्या सुचून आणि असं काहीतरी मार्ग करा असा निर्णय आमच्या बैठकीत काल झालेला आहे दिवाळी संस्था मी मुख्यमंत्र्यांशी वेळ घेईन आणि त्या सांगतील आयोगावर सर्व विरोधकांनी ताशेरे ओढलेली निवडणूक आयोगाला उत्तर देता नाही

निवडणूक कार्यकर्ता फुलून मांडले बघूया काय साहेब मराठा आरक्षण ओबीसी मध्ये जे जे आर काढलेलं आहे त्याच्यावर आंदोलन केलं जात आहे आज देखील बीड मध्ये छगन भुजबळ यांचा मोर्चा आहे एकत्र नेते येते आणि त्यांचं म्हणणं आहे की हा जी आरच रद्द करावा ठीक आहे तर त्यांचं शिव शिवा कर्डिले यांचं निधन झालेलं आहे ठीक आहे लोक प्रतिनिधी म्हणून काम करणारे असा त्यांचा परिचय होता ह्या त्यांचं जाणं हे आकस्मित आहे आणि त्यामुळे साहजिकच त्यांच्या कुटुंबावर सरकारांच्या एक प्रकारचं हे संकट आलेलं आहे परमेश्वर या संकटाला तोंड द्यायला त्यांना शक्ती दे अशी अपेक्षा 这种设备。嗯 <Okay. S 1> okay.